मेष राशीसाठी आजचा दिवस संमिश्र असेल. सकारात्मक विचार करण्याची तुमची प्रवृत्ती आज तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. फिरायला गेल्यानंतर एखाद्या अज्ञात व्यक्तीशी तुमचा वाद होऊ शकतो, काळजी घ्या. प्रेमाच्या बाबतीत जोडीदारासोबत वाद घालणं टाळा, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. वृषभ राशीसाठी सकारात्मक विचाराने भरलेला आजचा दिवस आहे. वैवाहिक आयुष्याच्या अवघड टप्प्यानंतर आज तुम्हाला सुखाची जाणीव करून देणारा हा दिवस आहे. आज रागावर नियंत्रण ठेवा, अन्यथा वाद होऊ शकतो. मिथुन राशीसाठी आर्थिकदृष्ट्या आजचा दिवस महत्त्वाचा आहे. तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. आज जुन्या मित्रांशी भेटण्याचा प्लॅन करू शकता, त्यासाठी ही योग्य वेळ आहे. प्रेमाच्या बाबतीत आजचा दिवस खास ठरेल. तुमचा जोडीदार तुमच्यासोबत आनंदात राहील. कर्क राशीसाठी वैवाहिकदृष्ट्या आजचा दिवस महत्त्वाचा आहे. तुमच्या वैवाहिक आयुष्यातील आजचा दिवस सर्वोत्तम असेल. तुमच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे तुमचा इतरांवर प्रभाव पडेल. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस संमिश्र आहे. भूतकाळात घेतलेल्या एखाद्या चुकीच्या निर्णयामुळे तुम्ही आज अडचणीत येऊ शकता, काळजी घ्या. जोडीदाराच्या तातडीच्या कामामुळे तुम्हाला तुमचं एखादं काम रद्द करावं लागू शकतं, पण शेवटी जे झालं ते चांगल्यासाठीच अशी तुमची भावना असेल. कन्या राशीच्या व्यक्तीसाठी आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. आज अधिक धनप्राप्तीची अपेक्षा करण्यात काही गैर नाही, पण अशावेळी पैसा गुंतवताना तो सुरक्षित आर्थिक योजनांमध्येच गुंतवा, ते तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल.
तूळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस उत्तम आहे. आज तुम्हाला स्वतःसाठी खूप वेळ मिळेल. ऑफिसमध्ये तुमच्या कामाची स्तुती होईल. प्रेमाच्या बाबतीत जोडीदारावर खर्च होण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तीसाठी आजचा दिवस मानसिक शांतता घेऊन येणारा आहे. आज जोडीदारासोबत तुमचा दिवस खूपच आनंदात जाईल. आजची सायंकाळ मित्र मैत्रिणींसोबत घालवणे हे तुमच्यासाठी आनंददायक अनुभव देणारे ठरेल. धनु राशीच्या व्यक्तीसाठी आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज उघड्यावरील अन्नपदार्थ खाणे टाळा, अन्यथा तुम्ही आजारी पडू शकता. प्रेमाच्या बाबतीत आज जोडीदार व तुमच्यामध्ये अविश्वासाचं नातं निर्माण होऊ शकतं. अशा वेळी काळजी घ्या. आज कौटुंबिक जबाबदाऱ्या तुमच्या डोक्यावर येतील, त्यामुळे तुमच्या मनावर दडपण येऊ शकतं. मकर राशीच्या व्यक्तीसाठी करिअरच्या दृष्टीने आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज तुम्हाला नवीन संधी येऊ शकते, त्या संधीचा फायदा घ्या. ऑफिसमध्ये तुमच्या कामाला दाद मिळेल. प्रेमाच्या बाबतीत आज जोडीदारासोबत दिवस चांगला जाईल. कुंभ राशीच्या व्यक्तीसाठी आर्थिक दृष्टीने आजचा दिवस चांगला राहील. तुम्हाला पर्याप्त धन प्राप्त होईल. आज तुम्हाला आध्यात्मिक गुरुकडून मार्गदर्शन मिळेल. प्रेमाच्या बाबतीत आज जोडीदारासोबत दिवस आनंदात जाईल. मीन राशीच्या व्यक्ती आज कष्टाच्या जीवावर स्वतःचं उद्दिष्ट गाठू शकतील. विद्यार्थ्यांसाठी आज अभ्यासात मन लागण्यात समस्या निर्माण होतील. काळजी घ्या. तुम्ही आपला किमती वेळ मित्रांमुळे खराब करू शकता. सावध राहा. जोडीदाराला तुमच्या प्रकृतीबाबत चिंता वाटू शकते. एकंदरीत आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र आहे.